आपण abhyas katta ऍप्लिकेशनवर या ठिकाणी तयारी करतोय BMC भरतीची. आणि BMC मध्ये एक खुशखबर अशी आहे की आता तुम्हाला दोन जाहिराती आलेल्या आहेत. एक म्हणजे क्लरिकल, जी आपण कार्यकारी सहाय्यक म्हणतो, आणि दुसरी निरीक्षकची जाहिरात आली आहे. आणि दोघांसाठी मराठी व्याकरण आहे, इंग्रजी आहे, GK आहे. निरीक्षकला काही तांत्रिकचा मुद्दा आहे, जो 50 प्रश्नांचा ऍक्ट आहे, त्याच्यावरचे काही लेक्चर मी तुमची घेणार आहे. निश्चितपणे त्याबद्दल तुम्ही बिनधास्त राहा, तो सुद्धा तुमचा पूर्ण अभ्यास होऊन जाईल. तुम्हाला आवाज येतोय का एकदा मला सांगा. व्हिडिओ क्वालिटी थोडीशी इम्प्रूव्ह झाली वाटते का आजच्या व्हिडिओमध्ये आधीच्या पेक्षा, तेही मला सांगा, म्हणजे आपल्याला सुरुवात करता येईल. चला पटकन मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का, आवाज व्यवस्थित येतोय का. आणि ते कालचा रोटेशनचा जो विषय होता आपला तो आता मला वाटतं त्याचा प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. ओके, आज आपला मराठीचे प्रश्न बघायचे, मराठीचे 25 सराव प्रश्न बघायचे. abhyas katta ऍप्लिकेशनवर मी तुम्हाला सराव पेपर दिले. बऱ्याच जणांचं चाललं होतं की आम्हाला BMC साठी टेस्ट सिरीज पाहिजे, त्यांच्यासाठी ऍपमध्येच ज्यांनी कोर्सला ऍडमिशन घेतलेला आहे abhyas katta ऍपवर, त्यांच्यासाठी इंग्लिशच्या 20 टेस्ट आणि मराठीच्या 20 टेस्ट प्रत्येक विषयाच्या आपण टाकलेले आहे. ओके, निश्चितपणे तुम्ही ऍपवर जाऊन बघू शकतात. प्रश्न पहिला आहे, मुंगी होऊन साखर खाणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? जास्त अवघड मधले फारच वेगळे असे प्रश्न नसणार आहे. पहिला मुद्दा लक्षात घ्या, तुम्हाला फक्त व्यवस्थित अभ्यास करायचा आहे बस. थोडंसं जर तुम्ही प्रामाणिकपणे जर मेहनत घेतली आणि जर परीक्षेला सामोरे गेलात तर मला वाटतं तुमच्यासाठी ही खूप सोपी परीक्षा असणार आहे. खूप म्हणजे खूपच सोपी परीक्षा असणार आहे. कारण BMC जुने पेपरही तुम्ही बघा काढून, तुम्हाला लक्षात येईल की इथे असं फार काही किचकट विचारत नाही, पण जे सोपं आहे ते आम्हाला आलं पाहिजे. मुंग्यांना साखर द्यावी, मुंग्यांसारखे वागावे, साखर मुंग्या खातात, विनयशीलपणाने चांगल्या गोष्टी होतात. मुंगी होऊन साखर खाण्यामध्ये काय तुम्हाला काय वाटते, काय दडलंय या ठिकाणी? तुम्ही विनयशील असाल ना तर चांगल्या गोष्टी घडतात. शांततेने गोड बोलून खूप सारे काम होतात. तुम्ही म्हटले मी बॉस आहे, मी राजा आहे, माझ्यासारखं कोणीच नाही, तर मात्र प्रॉब्लेम वाढतात, तुमचे प्रॉब्लेम वाढतात, लक्षात घ्या. त्याच्यामुळे थोडंसं विनयशीलतेने जर आम्ही गेलो ना तर मग मला वाटतं त्याचा फायदा होतोय. प्राचीनचा विरुद्धार्थी शब्द कोणता? चीनपूर्व, अर्वाचीन, पूर्वकृत्य, पुरात. चीनचा आणि चीनचा काही संबंध नाही. प्राचीन 77 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. प्राचीन म्हणजे जुनं, अँशियंट म्हणतोय आपण त्याला. आणि मग सध्याचा आधुनिक, आधुनिकसाठी शब्द कोणता आहे बघा. प्राचीनसाठी पुरातन हा तर शब्द समानार्थी झाला. पूर्वकृत्याचा काही संबंध येत नाही, चीन पूर्वचा येत नाही, राहिला विषय अर्वाचीनचा. तुम्हाला शब्दसंग्रहावर प्रश्न येत राहणार आहे, शब्दसंग्रह तुम्हाला विचारले जाणार आहे आणि तुम्हाला ते करावं लागणार.
आत्ताच सांगतोय, तिथे घोळ करू नका. चहाडी करणे, भांडण करणे, वाक्प्रचार ओळखा, कानामागे टाकणे, त्याच्यानंतर केसाने गळा कापणे, कान लांब होणे, कलागती लावणे. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, चहाडी करण्यासाठी, भांडण करण्यासाठी कोणतं वाक्प्रचार? प्रश्न भारी आहे मित्रांनो. कानामागे टाकणे तर नाहीयेत, केसाने गळा कापणे हे वेगळं आहे, गोड बोलून, कान लांब होणे नाही, कलागती लावणे म्हणतो आपण. एखादं भांडण लावून द्यायचं, ते मीठ टाकणे म्हणतो ना आपण, किंवा थिंगी टाकणे, तसा हा प्रकारे भांडण करणे असेल, चहाडी लावणे असेल, कलागती लावणे हा शब्द लिहून घ्या. ज्यांना माहित नाही त्यांनी लिहून घ्या. बघा मी पुढे जातोय. गणेशरावांना हॉटेलच्या व्यवसायामध्ये नुकसान सोसावे लागले, योग्य वाक्प्रचार निवडा. आता नुकसान सोसावे लागले म्हटलंय, त्याच्यासाठी काय? अद्दल घडणे, अंगावर शेकणे, अन्नावर वाढणे, अन्न अन्न करणे. नुकसान सोसावे लागण्यासाठी कोणता शब्द वापरताय? 79 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, अद्दल घडणे म्हणजे एखाद्याला त्याची शिक्षा देणे, अंगावर वाढणे म्हणजे एखाद्याने एखाद्याला सांभाळणे वगैरे, अन्न अन्न करणे म्हणजे भूक लागणे. इथे नुकसान सोसणं म्हणजे अंगावर शेकणं. मस्त वाक्प्रचार या, लक्षात ठेवावा लागेल तुम्हाला. त्याला जमतंय का? BMC वाले तुम्हाला जेव्हा लाईव्ह, आता तुम्हाला एक गोष्ट सांगतोय आणखी, आपण महाटीईटीचे लाईव्ह सेशन घेतोय. काही BMC वाले म्हणतायत की आम्हाला आमचे BMC वाढवा. तुम्हाला एक गोष्ट सांगतोय, महाटीईटी मध्ये जे काही मराठीचे आपण घेतोय, जे काही इंग्लिशचे आपण घेतोय आणि जे काही आपण जीकेचे म्हणजे भूगोलाचे, इतिहासाचे, विज्ञानाचे लेक्चर घेतोय का, ते सगळे BMC ला कामाला येणार आहे. त्याच्यामुळे तिकडे जॉईन व्हायचं. आता हे सेशन आहे, हे महाटीईटीच्या मराठी व्याकरणात कामाला येईल ना, हे वेगळं तुम्हाला सांगण्याची गरज पडू नये असं मला वाटतं. तारे तोडणे या वाक्प्रचाराचा अर्थ कोणता? आकाशातील तारे तोडून आणणे, वेड्यासारखे बोलणे, नवल करणे, खूप कष्ट करणे. बघा, तारे तोडणे म्हणजे काय? 80 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तारे तोडणे, बघा आकाशातले तारे आणि हे तारे काही संबंध नाही. नवल करणे त्याला आम्ही तोंडात बोट घालणे वगैरे म्हणतो, खूप कष्ट करणे, जीवाचे रान करणे म्हणतो. पण हे जे आकलेचे तारे तोडणे असं आम्ही म्हणतो ना, वेड्यासारखं बोलणं, त्याला आम्ही तारे तोडणे असं शब्दप्रयोग त्या ठिकाणी वापरतो. काहीतरी बोलायचंय, बडबड करायचे, तारे तोडणे. कळतंय का मी जे शिकवतोय ते कळतंय का ते मला ते सांगा. तुम्हाला प्रश्न याच्यापेक्षा वेगळा काही येणार नाही. तुम्हाला ऑलरेडी मी मराठीचे 150 पेक्षा जास्त लेक्चर्स घेतलेले, तुम्हाला ते रेकॉर्डेड सेशन सुद्धा बघायचे. ज्यांना खरोखरच पोस्ट काढायची का त्यांना रेकॉर्डेड सेशनही बघायचे. आणि मी ज्या Notes तुम्हाला दिले, ज्यांनी ऍडमिशन घेतलेले abhyas katta ऍप्लिकेशनवर, त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करून टाका, तुमची रिसिप्ट वगैरे काहीतरी असेल प्रूफ ना, तो पाठवून द्या.
तुम्हाला त्या Notes भेटतील, त्या Notes वाचा आणि खूप मोठी संधी आहे. आता BMC वाल्यांना तुम्हाला माहिती आहे की ती पहिल्या प्रयत्नातले 8 वगैरे निघून आता नवीन पुन्हा जाहिरातीमध्ये तुम्हाला तिथेही फॉर्म भरता येणार आहे, म्हणजे तुमचं काम सोपं होणार आहे. पुढे मी जातो. खालील वाक्यात शुद्ध लेखनाच्या एकूण किती चुका झाल्या आहेत? बघा, शुद्ध लेखनावर प्रश्न, शुद्ध लेखनाच्या चुका किती, असे जरा हटके प्रश्न आले पाहिजे. माझ्या खणखणीत आवाजाने आणि ठणठणीत भाषणाने सारी सभा दणाणूनच टाकली. आता किती झाल्या मान्य आहे, पण कोणत्या ठिकाणी झाल्या, कुठे दिसतायत तुम्हाला चुका, त्या ओळखता आले पाहिजे. मला कमेंट बॉक्समध्ये सांगा जरा. चला, अभ्यासू मित्र आहेत बरेच तुमच्यातले. 81 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. माझ्या खणखणीत आवाजाने, इथे जे खणखणीत आहे इथे काही घोळ वाटतोय का हो? किती जणांना वाटतोय खणखणीत मध्ये घोळ या नी मध्ये? आणि हे ठणठणीत मध्ये घोळ वाटतोय का नाही रे? मला वाटतंय बरं. सभा दणानूनच टाकली, दणानून, इथे जी दना सारी सभा दणानून टाकली, हे जे दणानून आहे का इथेही घोळे. मग राहिला विषय उत्तराचा, 3 ठिकाणी घोळे, उत्तर माझं आलं पाहिजे बी नंबरचं. किती जणांचं येतंय बरोबर? चला, मयुरीजी, सूरज, अलका, प्रिन्सेस, अश्विनी, आरू, पटापट उत्तर देतायत तुम्ही आणि फायदा होईल. मुकुंदजी, कवी आणि त्यांचा कविता संग्रह, अयोग्य जोड्या. बघा बरं, बाब बोरकर, दूधसागर, पद्मा गोळे, स्वप्नजा, गल ठोकळ, मीठ भाकर, इंदिरा संत, ओंकार. तीनचं तर उत्तर आम्हाला आज पाठ करून ठेवायचं. याच्यातल्या 3 ज्या आहेत ना त्या तुमच्या परफेक्ट करा. चौथं चुकतंय आम्हाला, 3 2 6 आमची म्हणजे 3 शब्द काव्यसंग्रह आणि 3 कवी आम्हाला या ठिकाणी माहीत होत आहेत आणि ते करून घ्यायचे ना. बघा, बाभ बोरकर यांची दूधसागर हा कविता संग्रह बाभ बोरकरांचा, पद्मा गोळेंचा स्वप्नजा हा काव्यसंग्रह घेऊन घ्या. गल ठोकळांचा मीठ भाकर हा काव्यसंग्रह आहे, यस. मग इंदिरा संतांचा कोणता चुकला? मग आम्हाला थोडंसं चुकीकडे लक्ष द्यावं लागेल ना. एकदा सगळ्यांनी लाईक करा बरं, पटपट पटपट लाईक करा, शेअर करा. BMC Live झाले पाहिजे जास्तीत जास्त, असं किती जणांना वाटतं? तुमचा रिस्पॉन्स पाहिजे मला, मग मी जास्त लेक्चर केले. तर तुम्ही म्हणले नाही आम्ही एकदम असे निरुत्साही झालोय, मला चालणार नाही. उत्साही पाहिजे, कमेंट्स आल्या पाहिजेत, लाईक शेअर झालं पाहिजे लेक्चर. आपले जास्तीत जास्त BMC मित्रांना शेअर करा. मी मॅक्झिमम लाईव्ह सेशन घेणार आहे. थोड्या टेक्निकल प्रॉब्लेममुळे या मागच्या आठवड्यामध्ये थोडे लाईव्ह आपले कमी झाले, थोडेसे सेटिंग्सचे वगैरे प्रॉब्लेम होते, पण नक्कीच याच्यापुढे काही प्रॉब्लेम नाही. आपले लाईव्ह रेकॉर्डेड दोन्ही पद्धतीने तुम्हाला मी बॅच कव्हर करतोय. शब्दसमूह चुकीची जोडी बघा, जगाच्या विनाशाची वेळ, त्याला मी प्रलय म्हणतोय. उजाडण्यापूर्वीचा समय रामप्रहार, बोलावणे नसताना आलेला आमंत्रित, हळूहळू होत जाणारा बदल उत्क्रांती.
एक चुकीचं म्हणजे 3चं तर आलं ना. आम्हाला असा सराव करत जायचंय पुढे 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 पुढे. चलो, उत्तर आलं पाहिजे. 83 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, जगाच्या विनाशाची वेळ येते ना तेव्हा आम्ही त्याला प्रलय आला असं म्हणतो. यस, प्रलय. उजाडण्यापूर्वीचा समय असतो सकाळी 4-5 वाजेचा, 6च्या आधीचा, तो रामप्रहर असतो. त्याच्यानंतर बोलावणे नसताना आलेला त्याला आमंत्रित नाही म्हणत आम्ही, त्याला आगंतुक म्हणतो. काय? आगंतुक. आमंत्रण नाही, काय नाही काय नाही, टपकलाय वेळेवर येऊन. हळूहळू होत जाणारा बदल तो उत्क्रांती. आणि अचानक झालेला बदल त्याला काय म्हणतात? मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर दे. याच्यातलं हे सगळं शिकवलंय मी ऑलरेडी. तुम्हाला ज्यांनी लेक्चर्स बघितले ना त्यांना हे फार सोपं जाणार आहे. abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड केलेलं नसेल ना तर करून घ्या. इथलं बेसिक लेक्चर बघा. महाराष्ट्रामध्ये मला वाटतं तुम्हाला सगळ्यात स्वस्तमध्ये आपण बॅच देतोय आणि सगळ्यात जास्त स्टडी मटेरियल, तेही क्वालिटीचं दर्जेदार मटेरियल त्या ठिकाणी देतोय. नरेंद्र जाधव यांचं आत्मकथन मी वाचलंय बाबा. आणि तुम्ही सुद्धा ज्यांना वाटतंय का अरे माझ्यामध्ये काहीतरी कमी आहे, मी हे कसं करणार, माझं कसं होणार, मी सक्सेस होणार की नाही होणार, त्यांनी आहे ना हे वाचायचं, आमचा बाप आणि आम्ही, हे वाचायचं. अरे बापरे, गीताताई म्हणतायत गॉगल खूप भारी दिसतोय. बरं आहे, मला काही जण म्हटले ते नाही नाही असं नाही, चांगला नाही दिसत, कोणतरी चांगलं म्हणतंय ना आपल्याला, मग फॉर्म मध्ये आपण, काही विषय नाहीये. आणि आपल्या विद्यार्थ्यांना भारी वाटत असेल तर मग विषयच नाही. विद्यार्थ्यांपेक्षा चांगले मूल्यमापन कोणाकडून होणार? मास्तरचे. अलंकार ओळखा. बघा, मरणात खरोखर जग जगते. काय हो, मरण आणि जगणं दोन गोष्टी. आणि असं आलं की तुम्हाला सांगितलं मी, असं विरोधी जर आलं तर काय होणार? दृष्टांत, विरोधाभास, उत्प्रेक्षा, सार. असं विरोधी काही असेल तर त्याला आम्ही काय म्हणतो? बघा, इंटरेस्टिंग प्रश्न आहे. असं विरोधी काही आलं तर त्याला आम्ही काय म्हणतो? मला उत्तर द्यायचं आहे. अश्विनी ताई, प्रश्न किती झाले? 75 पासून सुरू केले आपण, म्हणजे 10 झाले, 15 राहिले. काही हरकत नाही, करा सुरू इथून पुढे. कोणता अलंकार आहे? विरोधाभास अलंकार आहे. कोणता? विरोध आहे ना, जगणं आणि मरणं. पुन्हा पुढचा अलंकार आहे, हाती तलवार घेऊन शत्रूवर धावत जाताना तो जणू कर्दन काळ भासत होता. काय? उपमा अलंकार, श्लेष अलंकार, रूपक, उत्प्रेक्षा. थोडस वाक्य नीट बघितलं ना तर उत्तर येतं. हाती तलवार घेऊन जाताना जणू तो कर्दन काळ भासत होता. मित्रांनो, या ठिकाणी म्हणजे तो जो योद्धा आहे का, ते योद्ध्याला लपवलं आणि त्याला कर्दन काळाची उपमा त्या ठिकाणी दिली. म्हणजे मुळात जो उपमेय आहे का त्याला लपवण्याचं काम केलं आहे. जेव्हा ते लपवलं जातं का तेव्हा त्याला आम्ही उत्प्रेक्षा अलंकार म्हणतो. हा फसवणार आहे. हे वाक्य लिहून घ्या, तुम्हाला वेळ असेल नंतर लिहा आणि असे वाक्य तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. हा, हे अगदी इंटरेस्टिंग. हे जे यांनी ताईंनी सांगितलं, मयुरी ताईंनी, जणू, गमे, वाटे, भासे, हा जणू आहे का, हा तुमचं उत्तरच आणून देतो. इथे गमे आला, वाटे आला, भासे आला की समजायचं आपला उत्प्रेक्षा आला.
आणि मग आपला उत्कर्ष होणार असं त्याच्यातून समजायचं. कसं असं थोडंसं लक्षात ठेवलं ना मग भारी वाटतं त्या ठिकाणी. तुमच्यातले खूप सारे जण आहेत अभ्यास करतायत, काही जण खूप सिन्सिअरली सिरियसली अभ्यास करतात, मला त्यांचा अभिमान आहे. आणि काही जणांचा टाइमपास चाललाय, त्यांनी थोडंसं लक्ष द्या. पुढे जातोय मी. खालील वाक्यातून योग्य विरामचिन्ह असणारं वाक्य ओळखा. हो, जेवल्यानंतर मी सर्व गोष्टी वाचून टाकणार आहे, जयंत म्हणाला. हो, जेवल्यानंतर मी सर्व गोष्टी वाचून टाकणार आहे, जयंत म्हणाला. हो, जेवल्यानंतर मी सर्व गोष्टी वाचून टाकणार आहे, जयंत म्हणाला. बघा काही ठिकाणी अवतरण चिन्ह एकेरी आहे, काही ठिकाणी दुहेरी अवतरण चिन्ह आहे, काही ठिकाणी म्हणालाच्या शेवटी कॉमा आहे, काही ठिकाणी त्याच्यानंतर पुन्हा अवतरण चिन्ह आहे, काही ठिकाणी काहीच नाही शेवटी. असं चारही ठिकाणी घोळ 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 केले. 87 नंबरचा प्रश्न आहे बघा. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, हो होच्या नंतर इथे हे उद्गारवाचक चिन्ह पहिला मुद्दा, उद्गाराचे वाक्य. इथे होच्या नंतर आहे ना उद्गार असला पाहिजे पहिलं. हो, जेवल्यानंतर मी सर्व गोष्टी वाचून टाकणार आहे, जयंत म्हणाला. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, हा जो जयंत म्हणालाय का, याला हा डबल इन्व्हर्टेड नको इथे, बघा बरं का. आणि मग तसं जर पाहिलं ना तर ही 2 नंबरचं वाक्य. विरामचिन्हांकडे जरा लक्ष द्या. मी विरामचिन्हावर तुम्हाला लेक्चर घेतलेली ऑलरेडी, ते लेक्चर बघा. किती जण ऍप मधले लेक्चर बघतायत बरं? आधी अपलोड केलेले Recorded Live Lectures आम्ही बघतोय BMCच्या बॅचला. असे विद्यार्थी मला पाहिजे, त्यांच्या आउट ऑफ स्कोर येणार. तुम्ही जर आपले सगळे लेक्चर्स बघितले तर तुमचा स्कोर जात नाही. म्हणजे तुम्हाला ना असं जास्त एखादं एखादं पुस्तक तुमच्याकडे असेल बस झालं. पुस्तकं म्हणजे अत्यंत कमी तुम्ही वापरू शकतात. पुढे जातोय मी. कबुतराचे किंवा पारव्याचे काय असते, त्याच्या आवाजाला आम्ही काय म्हणतो? गुत्कार, घुमणे, काव काव, चिव चिव. त्याच्यानंतर अजून एक Live होईल आपलं, ते याचं महाटीईडीचं असेल, ते जीके वरचं असेल, एखादा भूगोल किंवा इतर विषय आपण कव्हर करू. रात्री 9 वाजता केव्हा तरी घेईल मी, ते ऍपवर येईल, तुम्ही त्या लेक्चरलाही जॉईन व्हा, तुम्हाला BMC ला ते कामाला येईल. बघा, म्हणजे तुम्ही BMCचे जरी असाल ना, भूगोल, इतिहास, विज्ञान, त्याच्यानंतर राज्यघटना, पंचायत राज, मराठी आणि इंग्रजी हे विषय जर असेल, महाटीईडी जरी असेल वरती शीर्षक ना, तरी तुम्ही जॉईन व्हायचं, आत्ताच सांगतोय मी. ओके, तुम्हाला ती लिंक मी जॉईन करून घेईल त्या ठिकाणी मुद्दाम. कारण की सिलेबस दोघांचा सेम आहे, थोडंसं काठीने पातळी इकडे तिकडे असेल, काही फरक नाही पडत. ते कबुतराचं काय असतं, पारव्याचं काय असतं? 88 नंबरचा प्रश्न आहे. घुमणे आम्ही म्हणतो त्याला. पुढील शब्दाचा योग्य अर्थ: उपळी, जमिनीतून पाझरून निघणारा झरा, डोंगरातून कोसळणारा धबधबा, डोंगरातून उगम पावणारी नदी, नदीत जेथवर समुद्राच्या भरतीचे पाणी येते तेथवरचा भाग, कशाला काय म्हणतो आम्ही? उपळी कशाला म्हणतो? बघा बरं का, 89 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
जमिनीतून पाझरून निघणारा जो झरा असतो का त्याला आम्ही उपळी म्हणतो. बघितलाय का तुम्ही कधी उपळी? इंटरेस्टिंग बरं हे गावाकडचे खेड्यातले विद्यार्थी असाल ना तर मग तुम्हाला, आम्ही आता गेलो होतो मस्त ते याला कळसुबाई तिकडे फिरायला ना, त्या झऱ्याचं पाणी प्यायचो आम्ही. ते तर डोंगरातला झरा तो वेगळा, त्याला आम्ही झराच म्हणतो, पण असं जमिनीतून येत असेल ना वर, त्याला उपळी म्हणायचं. दुआब शब्दसमूह ओळखा. आणि तुम्हाला याच्यापेक्षा वेगळ्या लेवलचे काही प्रश्न येणार नाही मराठीमध्ये. पुन्हा आत्ताच सांगतोय, ज्या पद्धतीचे मी प्रश्न घेतो याच पद्धतीचा सराव तुम्हाला मॅक्झिमम करायचा आहे. बस, तुमचं काम सोपं आहे. काही जणांना वाटतं नाही मी कोणते पुस्तक वाचू, मला फार असे मोठे IAS चे पुस्तक घ्यावे लागतील का काय, तसं काही नाही आहे. जे जनरल रेग्युलर पुस्तक आहे त्याच्याच जास्तीत जास्त रिव्हिजन करा बस. आता बघा, दुआब दोन व्यक्तीमधला रुबाब, दोन नद्यांमधली जागा, दोन व्यक्तीमधले हेवे दावे, दोन घटकामधील आदान प्रदान. आता हे सोपं आहे आपलं, खरं म्हणजे हा भूगोलाचा प्रश्न आहे. भूगोलामध्ये ते दुआब 90 नंबरचा, आणि मला वाटतं हे कोणाचा चुकायचा विषय नाहीये. दोन नद्यांमध्ये जो काही प्रदेश असतो त्याला आम्ही दुआब असं म्हणतो. प्रस्तुत उत्तर भारतामध्ये आपल्याला ते दिसतात. दुआब, तो प्रश्न रिपीट स्कॅन झाला, पुढे जातोय. म्हणीबद्दल चुकीची जोडी बघा बरं का, म्हणी खान तशी माती, आई बाबाप्रमाणेच मुलं, गरजेल तो पडेल काय, गडबड करणाऱ्याच्या हातून कार्य होत नाही, गर्वाचे घर खाली, घरोघरी मातीच्या चुली. गलत क्या आहे? तीन तर आले आम्हाला, चुकीची जोडी म्हटलं ना असं समजायचं यार आपलं शिकायला भेटणार बरं. तीन बरोबर आहे ना, ते आम्हाला शिकून घ्यायचे. 1 नंबरचा प्रश्न आहे बघा. पहिला मुद्दा, खान तशी माती, आई बापाप्रमाणेच मुले, गरजेल तो पडेल काय, जो गडबड करतो त्याच्या हातून काहीच होत नाही, किंवा जो बडबड करतो त्याच्याकडून काही तुमचं वाकडं होणार नाहीये. त्याच्यानंतर गर्वाचं घर खाली, गर्विष्ठ माणसाला अपमानित होण्याची पाळी येते, बरोबर आहे. हे घरोघर मातीच्या चुली म्हणजे सर्व चुली एकसारख्या, हे नाही, तसं नाही, सगळ्या ठिकाणी थोडीफार हेवे दावे, भांड्याला भांडं लागणं चालूच असतं. सगळ्याकडे दुःख आहे, तुम्ही म्हणाल मी लय दुःखात आहे, अरे सगळ्यांना, आणि तुम्ही म्हणाल मी लय हॅप्पी आहे, प्रत्येकाच्या लाईफमध्ये आज याचं उद्या त्याचं चालूच असतं. त्याच्यामुळे हे घरोघर मातीच्या चुली, पळसाला पानं तीन, असे त्या म्हणी आम्हाला लक्षात ठेवायचे आहे. खालील विधानातली म्हण योग्य असेल तो पर्याय. काव्य गायनासाठी मित्राला नेलं, तो सारखा डुलक्या घेत होता, म्हणतात ना पालत्या घड्यावर पाणी, गाढवाला गुळाची चव काय, पिकते तिथे विकत नाही, दुष्काळ 13वा महिना. विषय सोपा आहे तुम्हाला. खरं म्हणजे ना जे 25 प्रश्न, तुम्हाला 25 प्रश्न येणार आहे 50 गुणांसाठी, बरोबर आहे? बरोबर. सर्वत्र सारखी परिस्थिती असणे, मयुरी ताई बरोबर सांगतायत. आता काव्य गायनासाठी मित्राला नेल्यावर तो डुलक्या घेतोय, काय होतंय? 92 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पालत्या घड्यावर पाणी असं वाटतं बरं, पण तसं नाही ते. ते गाढवाला गुळाची चव काय, हे त्याचं उत्तर. हे ते दोन्हीमध्ये घोळ होतं, या दोघींमध्येच, खाली नाही. पाहता पाहता शेवटी उजाडले, हे जे उजाडले का याच्यातच उत्तर आहे. भावकर्तुक, संयुक्त, उभयविध. आणि याला थोडा अभ्यासच लागतो. याला टोला मारून इथे काम जमत नाही, आत्ताच सांगतोय. म्हणजे इथे उजाडले, सांजावले, गडगडले, बघा बरं, गडगडले, असे म्हणजे जी क्रियेचा हे जे करताय का किंवा क्रियेमधला जो भाव आहे का तोच त्याचं कर्त्याचं काम करतो, असा असेल तर त्याला भावकर्तुक, काय त्याला भावकर्तुक क्रियापद आम्ही म्हणतो. हा एक स्पेशल प्रकार आहे आणि हा चांगला करायचा मी शिकवलेला आहे. सांजावले, बरोबर गीताताई बरोबर सांगतायत. पुढे जातोय मी. तिळ पापड होणे समानार्थी वाक्प्रचार. बघा, तिळ पापड होणे, तोंड सुख घेणे, तोल सुटणे, थयथयाट करणे, तोंड सुटणे आणि तोल सुटणे. या तीळ पापड होणं म्हणजे काय? इंटरेस्टिंग आहे. तीळ पापड होणे. 94 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. भारतजी म्हणतायत sir you are a very good teacher. चला धन्यवाद भारतजी. आता काय येतंय, तीळ पापड होतोय म्हणजे आपण म्हणतो ना त्याचा फार तीळ पापड होतो आहे, म्हणजे काय होतंय, तो थयथयाट करतोय किंवा याच्यात त्याचा तोल सुटला ना तरी तीळ पापड होतोय. दोन्ही हा खरं जर बघितलं तर उत्तर 3 दिलं पाहिजे. खाली शब्दातला उपसर्ग ओळखा. उपसर्ग म्हणजे आधी, आधी जोडून येणार, नंतर येतो ती शेपूट येतो तो प्रत्यय. मग आधी काय येतो, यथा, इक, दार, वान, तुम्हाला माहिती आहे कामदार, सरदार हे नंतर येतात, भाग्यवान, बागवान ते नंतर येतात, गिराईक, तरेवाईक नंतर येतात. ते नंतर येणारे सगळे प्रत्यय. आधी येतोय ना तो उपसर्ग हा येतो यथा. बघा यथा. 8वी स्कॉलरशिपला तुम्हाला मॅथ रिजनिंगचे लेक्चर्स आपण घेतलेले आहेत, सरळ सेवेच्या बॅच मधून तुम्हाला घेता येईल. कर्ता ओळखा. त्याला जरा गंमत वाटली, त्याला जरा गंमत वाटली. कर्ता कोणता? कर्ता म्हणजे क्रिया करणारा कोण आहे या वाक्यामध्ये मला सांगा बरं. हे फसवणारे आहे. 96 नंबरचा प्रश्न आहे ना, फसवतो. कोणाला वाटली गंमत? त्याला वाटली ना. हा हा हा, वाटणारा कोण तो? मग वाटणारा क्रियापदातला जो मूळ शब्द आहे ना वाट, मूळ धातू, त्याला नाराने प्रश्न विचारायचा आणि त्याला कोणने हे जर केलं आम्ही त्याचं उत्तर जे येतंय का ते येतं या ठिकाणी. त्याला जरा गंमत वाटली. प्रयोग ओळखा. तो बैल बांधतो. बघा तुम्हाला प्रयोग ओळखताना मी काय आयडिया सांगितली, कर्ता, कर्त्याला प्रत्यय असेल तर प्रयोग कोणता, प्रत्यय नसेल तर प्रयोग कोणता. कर्ता आणि कर्म दोघांना प्रत्यय असेल तर बस तीनच गोष्टी विषय क्लोज आहे.
कर्त्याला प्रत्यय नसेल ना तर कर्तरी, कर्त्याला प्रत्यय असेल ना तर कर्मणी, आणि कर्ता आणि कर्माला जर प्रत्यय असेल ना तर भावे. विषय क्लोज. कर्त्याला प्रत्यय नाहीये, कर्तरी, बस संपला. हे लक्षात ठेवा, कर्तरी कोणाचा चुकला नाही पाहिजे, अजिबात नाही. पुढे नामाच्या आधी येऊन नामाबद्दल विशेष माहिती देणारा शब्द, त्याला आम्ही काय म्हणतोय? विशेषण, संख्या विशेषण, गुण विशेषण, अनिश्चित संख्या विशेषण. नामाच्या आधी येतोय, नामाबद्दल विशेष माहिती सांगतोय, साधं आहे, सरळ आहे. 98 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, त्याला विशेषण म्हणणार आम्ही. संख्येचा कुठे बोधच नाहीये, अनिश्चितचा गुणाचा नाहीच, विशेषण मूळ जात आहे, तो निजत असेल, काळ ओळखा बस. काळ कशावरून ओळखतो आम्ही? क्रियापदावरून. क्रियापद संयुक्त आहे का? संयुक्त असेल तर इतर तीन काळ. साधं क्रियापद असेल, एकेरी असेल तर साधा काळ. मग साधा कोणता? आता इथे भूत भविष्य, भविष्य भविष्य, वर्तमान भविष्य. तुम्ही म्हणाला असा प्रकारच पाहिला नाही आम्ही अजून काळाचा. मग ती तर मजा आहे ना, तुम्ही जे प्रकार पाहिले त्याच्यावर आलं तर सगळ्यांनाच जमेल ना. पण इथे काय म्हणताय, तो निजत असेल म्हणजे आता बघा इथे दोन गोष्टी घडतात. मी आता लेक्चर घेतोय, मला एखादा मित्र आठवला, मला वाटतं आता तो निजत असेल, म्हणजे आता म्हणजे वर्तमानात, म्हणजे आता मी या क्षणी विचार करतोय तो आता काय करत असेल, निजत असेल. आणि मी असाही विचार करू शकतो की तो उद्या निजत असेल, उद्या या वेळेला तो निजत असेल. म्हणजे मी वर्तमानात सुद्धा हे वाक्य वापरू शकतो आणि मी भविष्यात सुद्धा वापरू शकतो. म्हणजे मी भूतकाळात तर वापरतच नाहीये, भविष्य दोन्ही नाहीच आहे ते, पण वर्तमान आणि भविष्यामध्ये ते एकच वाक्य मी वापरू शकतो. की ज्यांना कळतंय, किती जणांनी जमवलं, उत्तर नका चुकव बरं. वर्तमान भविष्य आहे. आता निजत असेल म्हणजे तो निजत असेल, आता या क्षणी सुद्धा म्हणू शकतो मी तो निजत असेल. वाक्य वर्तमानातलं सुद्धा येतंय बघा, बरेच जण तिसऱ्या ऑप्शनकडे गेले, भविष्य भविष्य नाही, वर्तमान भविष्य. मी पुढे जातोय, न्यायाधीशाकडून दंड आकारण्यात आला. आता इथे प्रयोग ओळखताना फक्त कडून, इंग्लिश मधला तो बाय, संपला विषय, तुमचं आमचं जमलंच पाहिजे. मग हे कडून आलं की प्रयोग कोणता येतो? कडून आला वाक्यात की प्रयोग कोणता येतो? बस, सोपं टेक्निक आहे बघा. BMC वाले तुम्हाला मी आहे ना मराठीचं खूप सारं शिकवलंय ऑलरेडी, फक्त तुमच्यामध्ये किती धमक आहे लेक्चर बघण्याची तो तुमचा विषय. ओके, कडून आलाय ना कर्म कर्तरी, किंवा याला आणखी एक शब्द आहे नवीन कर्तरी, कर्मणी, नवीन कर्मणी. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. तुम्हाला हे आजचं सेशन कसं वाटलं मला सांगा. मी GK वर आणि इतर विषयांवर सुद्धा लेक्चर घेणार आहे, ॲपवर होत राहतील. abhyas katta ऍप्लिकेशनवर तुम्हाला बृहन्मुंबईची बॅच आपण चालू केली आहे. ही बॅच ना आपली कार्यकारी सहाय्यकसाठी सुद्धा आहे आणि निरीक्षकसाठी सुद्धा हीच बॅच आहे. कारण त्याचे जे 50 गुणांचा जो ऍक्ट आहे का त्याचे मी वेगळे लेक्चर याच बॅचमध्ये वेगळ्या फोल्डरमध्ये टाकणार आहे.
abhyas katta application आहे 9673708085. तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल, काही अडचण वाटत असेल, तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात, कॉल करू शकतात. ओके, चला, सगळ्यांना या लेक्चरमधून काहीतरी थोडंसं ऍडिशन भेटलं असेल ना, दिशा भेटली पाहिजे. आता करा तुम्ही तुमचा अभ्यास. मी दररोज एकदा दोनदा Live येत राहणार आहे, ॲपवर येईल, काही युट्यूबला होतील. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. लाईक करत चला, शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.